मुंबईच्या राजकारणात सध्या एक अतिशय अनपेक्षित गोष्ट घडतीये. एक असा नेता जो सोशल मीडियावर माशी शिंकली तरी ट्विट करायचा, जो राज ठाकरे यांची बाजू लावून धरण्यासाठी दिवसरात्र एक सक्रिय करायचा, ते संदीप देशपांडे 25 डिसेंबरपासून अचानक गायब आहेत. गायब म्हणजे राजकीयदृष्ट्या आणि सोशल मीडियावर. फेसबुक असो वा ट्विटर, संदीप देशपांडे यांची तोफ पूर्णपणे शांत आहे. पण ही शांतता नक्की कशाचं लक्षण आहे? ही शांतता वादळापूर्वीची आहे की मोठ्या राजकीय वादळानंतरची? एकीकडे राज आणि उद्धव ठाकरे या दोन भावांनी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी ऐतिहासिक हातमिळवणी केली आहे, पण दुसरीकडे त्यांचे सर्वात जवळचे शिलेदार एकामागून एक सोडून जात आहेत किंवा राजकारणातून लांब जात आहेत. संतोष धुरींनी तर थेट भाजपमध्ये प्रवेश करून ठाकरे युतीवर गंभीर आरोप केले आहेत. मग प्रश्न पडतो की संदीप देशपांडे नाराज आहेत का? त्यांना युतीमध्ये जाणीवपूर्वक डावललं गेले का? आणि भाजपचं ऑपरेशन कमळ आता ठाकरेंच्या सर्वात विश्वासू शिलेदारापर्यंत पोहोचले का? आजच्या व्हिडिओमध्ये आपण या राजकीय कोड्याचा उलगडा करणार आहोत. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. संदीप देशपांडे हे मनसेसाठी नक्की का महत्त्वाचे आहेत आणि त्यांच्या गायब होण्याने एवढी चर्चा का होतीये हे समजून घेण्यासाठी आपल्याला त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर नजर टाकावी लागेल. संदीप देशपांडे हे केवळ एक प्रवक्ते नाहीत, तर ते राज ठाकरेंनी शून्यातून उभ्या केलेल्या मनसेचे सर्वात मजबूत आधारस्तंभ मानले जातात. त्यांच्या राजकारणाची सुरुवात झाली ती राज ठाकरेंच्या मार्गदर्शनाखाली भारतीय विद्यार्थी सेनेतून. 2006मध्ये जेव्हा राज ठाकरेंनी शिवसेना सोडली आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्थापन केली, तेव्हा संदीप देशपांडे त्या पहिल्या काही मोजक्या तरुणांपैकी होते जे राजसाहेबांच्या मागे ढाल म्हणून उभे राहिले. 2012ची मुंबई महापालिका निवडणूक ही त्यांच्या आयुष्यातील टर्निंग पॉईंट ठरली. दादर माहीम या मनसेच्या बालेकिल्ल्यातून ते नगरसेवक म्हणून निवडून आले, पण ते एक साधे केवळ नगरसेवक राहिले नाहीत. महापालिकेत ते मनसेचे गटनेते झाले आणि त्यांनी प्रशासनाला सळो की पळो करून सोडलं. 2016मध्ये त्यांनी पुराव्यानिशी उघड केलेला 900 कोटींचा कचरा वाहतूक घोटाळा आजही चर्चेत असतो. मुंबईतील खड्ड्यांच्या प्रश्नावर त्यांनी चक्क महापालिकेचे मुख्य अभियंत्याला रस्त्यावर उभे करून आंदोलन केलं होतं, ज्यासाठी त्यांना तुरुंगातही जावं लागलं. पक्षासाठी निष्ठा काय असते हे त्यांनी वारंवार सिद्ध केलंय. 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी माहीममधून झुंज दिली, तर 24च्या निवडणुकीत त्यांनी वरळीतून थेट आदित्य ठाकरे यांच्या विरोधात शड्डू ठोकला होता. जरी त्यांना या निवडणुकीत यश मिळालं नसलं तरी आदित्य ठाकरेंच्या मतदारसंघात जाऊन त्यांना आव्हान देण्याची हिंमत संदीप देशपांडे यांनीच दाखवली होती. राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ बंगल्यावर त्यांचा शब्द प्रमाण मानला जातो. पण आज असा काय प्रसंग आला की राज ठाकरेंचा हा सर्वात विश्वासू शिलेदार चक्क not reachable झालाय? आता हे समजून घेण्याआधी आपल्याला सध्याच्या राजकीय परिस्थितीचा अंदाज घ्यावा लागेल. 15 जानेवारीला मुंबई महापालिकेच्या निवडणुका होत आहेत. ही निवडणूक केवळ महापालिकेची नाही, तर ती मुंबईवर कोणाचं वर्चस्व राहणार, ठाकरे बंधूंचं की भाजपचं, हे ठरवणार आहे. याच पार्श्वभूमीवर गेल्या अनेक वर्षांपासूनची प्रतीक्षा संपली आणि राज ठाकरे व उद्धव ठाकरे दोघे एकत्र आले. मनसे आणि शिवसेना यांच्यात जागा वाटप झालं.
पण राजकारणात जेव्हा दोन मोठे पक्ष एकत्र येतात तेव्हा सगळंच आलबेल नसतं. या युतीमुळे मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये दोन गट पडले. एका गटाला वाटतं की आता आपण पुन्हा ताकदीने उभे राहू, तर दुसऱ्याला वाटतं की आपल्या नेत्यांनी स्वतःचं अस्तित्व दुसऱ्याच्या चरणी अर्पण केलं आहे. आणि नेमकी हीच ठिणगी संतोष धुरी यांच्या बंडाला कारणीभूत ठरली. संतोष धुरी हे राज ठाकरे यांचे अत्यंत निष्ठावान मानले जाणारे वरळीचे उपप्रमुख. जेव्हा युती झाली तेव्हा जागा वाटपात वरळीचा वॉर्ड क्रमांक 194 हा ठाकरे गटाला सोडण्यात आला. तिथे निशिकांत शिंदे यांना उमेदवारी मिळाली आणि संतोष धुरी यांचा पत्ता कट झाला. धुरींनी भाजपमध्ये प्रवेश करताना जे आरोप केले ते अत्यंत धक्कादायक आहेत. धुरी म्हणाले की राज ठाकरेंनी मनसे पक्ष उद्धव ठाकरेंकडे सरेंडर केला आहे. त्यांनी असाही दावा केला की मनसेच्या मुंबई शहराध्यक्षांना म्हणजेच संदीप देशपांडे यांना युतीच्या चर्चेपासून पूर्णपणे लांब ठेवण्यात आलं. धुरींच्या मते मातोश्रीवरून असा फतवा निघाला होता की संदीप देशपांडे कुठेही चर्चेत दिसता कामा नये. जर ही गोष्ट खरी असेल तर संदीप देशपांडे यांच्यासारख्या निष्ठावान नेत्यासाठी हा खूप मोठा अपमान आहे. धुरी भाजपमध्ये गेले, पण जाताना त्यांनी मनसेमधील नाराजीचा मोठा बॉम्ब फोडला. आता आपण वळूया मूळ मुद्द्याकडे की संदीप देशपांडे 25 डिसेंबरपासून गायब का आहेत? संदीप देशपांडे हे मनसेचे मुंबई अध्यक्ष आहेत. मुंबईची निवडणूक तोंडावर असताना अध्यक्षच प्रचारात दिसत नाहीत, हे खरोखरच धक्कादायक आहे. याचे तीन महत्त्वाचे पैलू असू शकतात. पहिला म्हणजे डावलले गेल्याची भावना. धुरी यांनी म्हटल्याप्रमाणे जर जागा वाटपाच्या आणि युतीच्या निर्णयांमध्ये देशपांडे यांना सहभागी करून घेतलं नसेल तर त्यांची नाराजी स्वाभाविक आहे. ज्या नेत्याने पक्षासाठी अंगावर गुन्हे घेतले तो आज युतीमध्ये त्यांना बिनकामाचा ठरवत आहे. दुसरा पैलू आहे उद्धव ठाकरे गटाची अट. राजकीय वर्तुळात अशी चर्चा आहे की उद्धव ठाकरे यांनी युती करताना देशपांडे यांच्यासारख्या आक्रमक नेत्यांना लांब ठेवण्याची अट घातली होती, कारण देशपांडे यांनी याआधी उद्धव ठाकरेंवर टोकाची टीका केली होती. युतीसाठी राज ठाकरेंनी आपल्या सर्वात जवळच्या शिलेदाराचा बळी दिला का, असा प्रश्न आता विचारला जातोय. तिसरा मुद्दा म्हणजे प्रचारातून गायब. एरवी प्रत्येक आंदोलनात आघाडीवर असणारे संदीप देशपांडे युती झाल्यापासून कुठेच बॅनरवर नाहीत, सभेत नाहीत आणि सोशल मीडियावरही नाहीत. ते एका सक्रिय नेत्याचं राजकीय संन्यास घेतल्यासारखं वागणं भाजपसाठी खूप पथ्यावर पडणार आहे. भाजपला यावेळेस कोणत्याही परिस्थितीत मुंबई महापालिकेवर आपला भगवा फडकवायचा आहे. त्यासाठी त्यांनी एक साधी पण प्रभावी रणनीती आखली आहे. ती म्हणजे ठाकरे बंधूंच्या जवळच्या माणसांना फोडा. संतोष धुरी हे त्याचं ताजं उदाहरण आहे. भाजपने आणि शिंदे सेनेने आता मनसे आणि शिवसेनेमधील अशा नेत्यांवर लक्ष केंद्रित केलं आहे जे युतीमुळे नाराज आहेत. संदीप देशपांडे हे मनसेचे थिंक टँक मानले जातात. जर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला किंवा ते गप्प बसले तरी ठाकरेंसाठी हा खूप मोठा फटका असेल. भाजप यावेळेस केवळ युतीशी लढत नाहीये, तर ते युतीच्या अंतर्गत असणाऱ्या असंतोषाचा वापर करून त्यांना आतून पोखरत आहे. संदीप देशपांडे यांच्या शांततेचा अर्थ भाजप आणि महायुतीसाठी एक मोठी संधी असाच आहे. या संपूर्ण घडामोडींचा अर्थ नेमका काय होतो? राज आणि उद्धव एकत्र आले यामुळे मतदारांमध्ये उत्साह निर्माण झाला असेलही, पण कार्यकर्त्यांमध्ये आणि नेत्यांमध्ये मोठी फूट पडताना दिसतीये. संतोष धुरी यांनी भाजपमध्ये जाताना मनसेच्या 52 जागांपैकी 6 ते 7 जागा निवडून येण्यावरही शंका उपस्थित केली आहे.
जेव्हा संदीप देशपांडे यांसारखा नेता, ज्याला महापालिकेचा आणि राजकारणाचा दांडगा अभ्यास आहे, तोच जर प्रचारापासून लांब असेल तर सामान्य कार्यकर्त्याला कोणाकडून दिशा मिळणार? युतीमुळे जागा तर सुटल्या, पण त्या जागा लढवण्यासाठी लागणारे शिलेदार आता गमावले जात आहेत का, हा प्रश्न उपस्थित होतोय. राजकारण हे क्रूर असतं. कधी युतीसाठी निष्ठावानांना डावललं जातं, तर कधी स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी बंड करावं लागतं. संदीप देशपांडे सध्या जे अज्ञातवासात आहेत त्याचे दोनच अर्थ निघतात. एक तर ते पक्षाच्या आदेशावरून शांत आहेत किंवा आपल्या आयुष्यातील सर्वात मोठा राजकीय निर्णय घेण्याच्या ते तयारीत आहेत. मुंबई महापालिकेची ही निवडणूक आता केवळ दोन बंधूंच्या युतीची राहिलेली नाही, तर ती निष्ठावान कार्यकर्त्यांच्या अस्तित्वाची बनली आहे. भाजपचे ऑपरेशन लोटस यशस्वी होतं की ठाकरेंची युती आपल्या शिलेदारांना वाचवू शकते, हे येणाऱ्या काही दिवसात स्पष्ट होईल. पण एक गोष्ट नक्की, देशपांडे यांची शांतता खूप काही सांगून जाते. तुम्हाला काय वाटतं, संदीप देशपांडे खरोखरच नाराज आहेत का? राज ठाकरेंनी त्यांना डावलून चूक केली आहे का? आणि भाजप या संधीचा फायदा घेऊन मुंबईवर सत्ता मिळवेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच सविस्तर राजकीय विश्लेषणासाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.